चांदवड तहसील कार्यालयातील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी देत आहे अवैध गौण खनिज उत्खननाला प्रोत्साहन. चांदवड तालुक्यातील परसूल, रायपूर, तळेगाव रोही, काळखोडे, राहुड आणि बऱ्याच गावांमध्ये अवैध गौण खनिज उत्खनन चालू आहे. याबाबत वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध होत असताना देखील चांदवड तहसीलदार कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही याबाबत तहसीलदारांच्या कृतीवर संशय व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तहसील कार्यालयात असलेला कारकून पत्रव्यवहार विचारण्यास गेले असता आत्महत्या करण्याची धमकी देतो. गौण खनिज उत्खननाबाबत चौकशी करू नये असे सांगतो. तळेगाव रोही येथील मानवी वस्तीवरील खडी क्रेशर हे अवैध आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पत्र प्राप्त होऊन देखील कुठलीही कार्यवाही होत नाही. या कर्मचाऱ्यांच्या दप्तर दिरंगाईमुळे शासनाचा कोटी रुपयाचा दंड बुडत आहे. महसूल कर्मचारी हे गौण खनिज माफियांचे हस्तक म्हणून काम करत आहे अशी शंका तालुक्यातील जनता घेत आहे. याबाबत मालेगाव आप्पा जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले जाणार आहे. ते तरी संबंधितावर कारवाई करतील अशी अपेक्षा पीडित शेतकरी व तालुक्यातील जनता करत आहे.
सर आपलं नाव?
अ, समाधान आहे निर्भय महाराष्ट्र पार्टी चांदवड तालुका अध्यक्ष.
आप चांदवड तालुका. आपण इथे अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव इथे आलेले काय कारण होतं?
अ, इथे येण्याचं कारण असं की चांदवड येथील तहसीलदार कार्य तहसील कार्यालय येथे एक अ, निकाल झाला होता आणि ती त्याच्यावर अपील होईल. इकडं ब्याण्णव दोन गौण खनिजाच्या संदर्भात चांदवड अ, तालुक्याच्या हद्दीमध्ये गौण खनिजाची जी चोरी झाली होती त्या संदर्भात ब्याण्णव केस दाखल इकडे दोन हजार चोवीस.
कशाबद्दल?
तर त्या म्हणजे सरासरी एक वर्ष झालं दाखल होऊन.
किती वर्ष झाले? हं.
तर त्याच्या संदर्भात दहा तारखेला जी काही इथं सुनावणी होती त्या सुनावणीचं पत्र चांदवड तहसील कार्यालयाचं म्हणणं असं आहे की आमच्याकडं ते संचालनास सादरच झालं नाही.
हं.
इथून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयातून चांदवड येथे आलंच नाही म्हणून आम्ही इथं आलो होतो. तर इथून जेव्हा आम्ही इथं आलो आणि इथं माहिती घेतली असता इथं पाच बारा दोन हजार चोवीसला ते पत्र इथून चांदवड कार्यालयाला गेलं आणि तेथील जे क गौण खनिजाचे कर्मचारी त्यांनी जी सरळ टाळाटाळ केली तर ते पत्र चांदवड येथे संचलनास प्राप्त इथून झालेलं असून त्यांनी तिच्या आम्हाला खोटं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे परवाच्या दिवशी.
कोणी कोणी केलं असं? ते लिपिक आहे का अधिकाऱ्याने केलेले?
तेथील तेथील जे गौण खनिज कर्मचारी आहे, सागर खरोटे म्हणून त्यांनी उडाउडी करून आणि ते प्रकरण दाबण्यासाठीचा प्रयत्न त्यांचा उघड उघड दिसतोय.
प्रकरण किती शेती
आणि प्रकरण सविस्तर ते असं आहे एक कोटी चौतीस लाख रुपये त्याच्यावर दंड झालेला आहे आणि त्याच्यासाठीचं ते अपील आहे आणि त्याचे पत्र ते तिथे काही उपलब्ध होऊ देत नाही. म्हणजे पत्र जर उपलब्ध झालंच तसं संबंधित जे काही गौणखणी प्रकरण आहे त्याच्यावर पाठपुरावा जर झाला तर ते प- प्रकरण कायम होईल आणि तो दंड कायम त्या समोरच्याला लागू होईल. त्याच्यासाठी ती इथं आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय इथं आलो होतो आणि त्या पत्राची शहानिशा करून आता चांदवड येथील कार्यालयास आम्ही जाणार.
थोडक्यात थोडक्यात हे सर्व पत्र गहाळ करण्याचं कारण एवढंच की अं, पैसे घेणे लाच खाणे आणि पत्र गहाळ करून समोरच्याचे चोराचे पैसे वाचवणे.
असं तुमचं म्हणणं आहे का असं केलेलं आहे त्यांनी?
म्हणणं आहे आणि तसं केलेलं पण आहे.
झालेलं आहे ते उघड होत आहे ना.
नाही तुम्ही आरोप ठेवताय का
तसे पत्र आम नाही तसे पत्र आमच्याकडे संकलनास प्राप्त झालेले आहे. त्यांनी लेखी दिलेले आहे.
त्यांनीच लेखी दिलंय साहेब हे बघा. त्यांनी काय लेखी दिलंय का तसं पत्र आमच्याकडं उप म्हणजे प्राप्तच झालेलं नाही. आणि इथं जर पाहिलं तर पाच तारखेला पत्र इथून जा गेलेलं आहे.
आणि यांचं म्हणणं आहे आम्ही पत्र दिलेलं आहे.
मतलब भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना असं म्हण
हो
हो याच्यामध्ये अं, मोकळा भ्रष्टाचार झालेला आहे.
ते प्रॉपर इकडेच आहे का अप्पर जिल्हा अधिकारीचे अधिकारी
अं, नाही दोन्हींच्या मध्ये आता ते समजेल आता त्यांनी पाठवलेलं म्हणताय ते आम्हाला मिळालेलं नाही म्हणताय.
कोण नाही म्हणतं असं
आता ते जर
अं, तिथले जे अधिकारी स्थानिक तहसीलचे ते म्हणता मिळालेलं नाही.
ते म्हणता मिळालं नाही.
स्थानिक तहसील म्हटलं चांदवड
चांदवड तहसीलवाले म्हणता मिळालं नाही.
चांदवड तहसीलचे. चांदवड तहसील म्हणता मिळालेलं नाही आणि कलेक्टर ऑफिसमध्ये म्हणता आम्ही पाठवलेलं आहे. आणि त्यांनी सही पण दाखवली का त्यांचा माणूस येऊन घेऊन गेलेला आहे.
यांच्याकडे जावं क्रमांक आहे
जावा क्रमांक आहे त्यांचा.
हो हो जावक नंबर आहे.
यांनी रजिस्टरची कापी दिली तुम्हाला
हो.
पाच तारखेला चौदा नंबरचा जावक क्रमांक आहे इथला.
घेतलेला आहे तो क्रमांक.
आता याच्या पुढे तुमचं काय म्हणणं आहे
आता याचा पाठपुरावा आता परत आम्ही त्यांना विचारणार की ते पाठवलेले कुठे आहे? त्याचा आम्ही पाठपुरावा करणार.
मग जर झाला नाही नंतर त्याच्या पर्याय काय
त्याचा पर्याय आम्ही उपोषणाला बसणार इथे.
Thank you.